विरारमध्ये जानेवारीत रंगणार 19वे जागतिक मराठी संमेलन. जागतिक मराठी अकादमीतर्फे आयोजित शोध मराठी मनाचा हे जागतिक मराठी संमेलन येत्या 13 आणि 14 जानेवारी रोजी विरारमध्ये रंगणार आहे. जपानचे मराठी आमदार योगेंद्र पुराणिक संमेलनाचे उद्घाटन करणार आहेत. जागतिक मराठी अकादमीतर्फे दरवर्षी शोध मराठी मनाचा या जागतिक मराठी संमेलनाचे आयोजन केले जाते. यंदाचे 19वे वर्ष असून यावेळी साहित्य जल्लोष प्रतिष्ठान आणि विवा ठाकूर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हे संमेलन होणार आहे. या संमेलनाच्या आयोजनाची माहिती अकादमीचे अध्यक्ष रामदास फुटाणे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. जपानमधील उद्योजक आणि आमदार योगेंद्र पुराणिक या संमेलनाचे उद्घाटक असणार आहेत. त्यांना विश्वभूषण पुरस्कार देऊन गौरवले जाणार आहे. ज्येष्ठ पत्रकार संजीवनी खैरे यांना जीवनगौरव पुरस्कार दिला जाणार आहे. मनुस्मृती ते मंडळ आयोग, कृत्रिम बुद्धिमत्ता, मराठी चित्रपटाचे भवितव्य आदी विविध विषयांवर या संमेलनात परिसंवाद रंगणार आहे. मनुस्मृती ते मंडळ आयोग या विषयावरील परिसंवादात रावसाहेब कसबे, संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड तसंच तुकाराम चिंचणीकर सहभागी होणार आहेत. चित्रशिल्प काव्य यंदाच्या संमेलनाचे वैशिष्ट्य असणार आहे. आयोजनाची सर्व जबाबदारी आमच्या ट्रस्टतर्फे केली जाणार असल्याची माहिती आमदार हितेंद्र ठाकूर यांनी दिलेली आहे. तसंच यावेळेस बोलत असताना मला कोणत्याही पक्षाची ॲलर्जी नाही असं देखील म्हणून त्यांनी सर्व पक्षांना यामध्ये आमंत्रित करणार असल्याचं देखील सांगितलेलं आहे.
हे माझ्याबरोबर विधान परिषद म्हणजे ते विधान परिषद होते तेव्हापासूनचे संबंध इकडे तालुक्यात नेहमी येतात. त्यांनी सांगितलं आपली जबाबदारी बेसिकली इकडे येणाऱ्या सगळ्या लोकांची व्यवस्था करणं, बोलवणं, वेगवेगळे कार्यक्रम. आणि हे कार्यक्रम होत असताना वसई पालघर परिसरातले, आपलं म्हणजे ठाणे जिल्हा आणि पालघर जिल्हा परिसरातली जे काही वेगवेगळे उद्योजक असतील, साहित्यिक असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत असलेली लोक असतील, त्यांचा पण सहभाग द्या एवढी आम्ही त्यांना विनंती केली. आणि बाकी आपल्या इकडून जे सगळे कार्यक्रम चांगले होतात हा पण उत्तम होईल. आणि जागतिक लेवलची लोक बोलवण्याचं काम फुटाणे साहेबांनी आणि त्यांच्या टीमनी केलेलं आहे. त्याच्यामुळे कार्यक्रम उत्तमच होईल आणि तो चांगला होण्याच्या दृष्टीने आपण देखील सगळ्यांनी हातभार लावावा ही विनंती.
कार्यक्रमाची तयारी खरं तर कधीपासून सुरू असते आणि
15-20 दिवसापूर्वी कार्यक्रमाची तयारी ते अगोदरपासून टेंटेटिव्ह तारखेच्या हिशोबाने, म्हणजे पुराणिक म्हणून जपानला निवडून आलेले आमदार किंवा अन्य वेगवेगळ्या उद्योग क्षेत्रामध्ये काम करणारे अमेरिका, युरोपमधले त्या लोकांची त्यांचे कॉन्टॅक्ट झालेला टेंटेटिव्ह तारखा त्यांनी सांगितलेल्या मागे पुढे होतील. मग एक 8 दिवसापूर्वी, परंतु ते एक लग्न आणि परत अधिवेशन 15 दिवसापूर्वी बोलणं झालं. हे अधिवेशन आणि लग्नामुळे माझा हे गेलं, त्यामुळे आज घेतलाय. ह्या लोकांनी सगळी पत्रिका वगैरे तयार केलेली आहेत, पाहुण्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे गेल्या 15 दिवसापासून आणि इकडे आपल्याकडे म्हणजे 15 दिवस आपण तयारी करतोय, परंतु त्याच्या अगोदर त्यांची तयारी चालू होती. त्याच्यामुळे सगळे पाहुणे झालेले आहेत. जे काही राजकीय नेते बोलवणार आहेत ते येत्या 2-4 दिवसात मी सगळ्यांना भेटणार, विनंती करणार आम्हाला कोणत्याही पक्षाची एलर्जी नाही. मग ते बीजेपी असो, शिवसेना दोन्ही असो, राष्ट्रवादी दोन्ही असो, काँग्रेस असो किंवा अन्य कोणता पक्ष असो, त्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांना रितसर आम्ही विनंती करणार, आमंत्रण देणार. त्यांनी जी वेळ दिली तर ठीक आहे, नाही तर आहे त्यांच्यासह आम्ही चांगला कार्यक्रम करू.
पण आपल्या जिल्ह्यातल्या नागरिकांना काय आव्हान असेल या कार्यक्रमात?
हा.
नागरिकांना काय आव्हान असेल?
नाही नाही, जिल्ह्यातला फुटाणे साहेब बोलले तसं सगळ्यात महत्वाचं हे साहित्य संमेलन नाही किंवा नाट्य संमेलन नाही मिळत. कोणत्या दिशेने भावी पिढीने जावं, वेगवेगळ्या म्हणजे त्यात साहित्यिक पण येणार आहेत, राजकारणी पण येणार आहेत, उद्योजक पण येणार आहेत, सगळ्या क्षेत्रातली लोक येणार आहेत. आणि ते जे बोलले ते 100% रिझर्वेशन दिलं तरी नोकरी मिळण्याची संधी नसते. तुम्ही नोकरी मागणारे होण्यापेक्षा नोकरी देणारे व्हावं. आणि त्या दृष्टीने वेगवेगळ्या उद्योजकांचे स्वतःचे अनुभव काय हे ज्यावेळी कथन करणार असतील त्यावेळी आपल्या क्षेत्रातले, आपल्या इकडील भावी पिढी, कॉलेजमधले तरुण खास करून का ज्यांना एक वेगळी दिशा मिळेल, ते पुढे भविष्यामध्ये स्वतःचं कोणत्या दिशेने जायचं, उद्योजक बनायचं, आणखीन काय बनायचं ते ठरवू शकतील. त्यामुळे सगळ्या लोकांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा. आपल्याला शिकण्याकरता हा टाइमपासचा कार्यक्रम नाही.
विवा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहकार्याने जागतिक मराठी अकादमी शोध मराठी मनाचं संमेलन 13 आणि 14 जानेवारी रोजी विवा कॉलेज ओल्ड याच्या प्रांगणात घेत आहे. या संमेलनाचं अध्यक्षस्थान जपान येथे निवडून आलेले मराठी आमदार योगेंद्र पुराणिक यांच्या अध्यक्षतेखाली संमेलन भरत असून योगेंद्र पुराणिक यांना जागतिक मराठी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. तसेच दरवर्षी विवा चॅरिटेबल ट्रस्टतर्फे जो एक पुरस्कार दिला जातो ज्येष्ठ पत्रकारांना, तो आपण संजीवनी खेर यांना पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत. त्याचप्रमाणे या संमेलनात जगातले विविध देशातले लोक सहभागी होत असून त्यांच्या मुलाखती आहेत. त्याचबरोबर काही विषयावर आपण विशेषतः परिसंवाद ठेवलेले, त्यातला महत्त्वाचा विषय आहे मनुस्मृती मंडल आयोग, याविषयी एक चर्चा होणार आहे. त्यानंतर AI artificial इंटेलिजन्सवर जे कृत्रिम बुद्धिमत्ता आहे तिचं भवितव्य या संदर्भात चर्चा होणार, त्यात विवेक सावंत वगैरे ही मंडळी भाग घेणार आहेत. आणि त्याचबरोबर सरस्वतीच्या प्रांगणामध्ये शिक्षणविषयक आजची परिस्थिती आणि धोरण या संदर्भात जगन्नाथ पाटील जे UGCला आता सदस्य आहेत बेंगलोरला, ते जपानमध्ये होते, त्यांच्याबरोबर तीन संस्थांचे चालक आहेत, डॉक्टर PD Patil, Gadakh Patil आहेत आणि आप्पा विवा चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आपले हितेंद्र ठाकूर साहेब आहेत. तर हे शिक्षणाच्या दिशा पुढच्या भावी, आत्ता शिक्षण संस्था नेमकं काय काय करते ते आणि पुढे यांचे काय काय प्रकल्प आहेत ते सगळे ते या संदर्भात चर्चा होईल. त्यानंतर 13 तारखेला चित्रशिल्पकाव्य, यामध्ये चित्रकार, शिल्पकार आणि कवी यांचा सहभाग असेल. आणि दुसऱ्या दिवशी समारोपाच्या वेळेस चित्रपट कलावंत, मराठी चित्रपट कलावंत, मराठी सिनेमाची दिशा याविषयी असतील.
नाट्य चित्रपट.
आणि फादर आर्ट बिशप तुमचे फेलिक्स मचाडो यांचं ज्ञानेश्वरीच्या पसायदानावर 30 मिनिटाचं व्याख्यान होईल. की पसायदानाची आज किती आवश्यकता आहे ज्ञानेश्वराच्या प्रार्थनेची, या संदर्भात ते होईल.
काही राजकीय नेतेही येणार असल्याचं कळतं.
राजकीय नेते खूप येणार आहेत. फक्त आपण काय होतं, जोपर्यंत त्यांची तारीख आणि वेळ निश्चित होत नाही तोपर्यंत ते जाहीर करणं चांगलं. आणि आप्पांचे सगळ्याचे रिलेशन चांगले आहे, काँग्रेसपासून भाजपापर्यंत, शिवसेनेपासून मनसेपर्यंत. तेव्हा आप्पांनी सगळ्यांना पत्र दिले, तर आप्पा परवा 2 दिवसानंतर भेटत आहेत सगळ्यांना. आणि मग आप्पा भेटल्यानंतर जे जी मंडळी 13-14 पैकी जी वेळ देतील ती वेळ आपण 3 जानेवारीला घोषित करू.
नागरिकांना काय आव्हान असेल?
सर्व नागरिकांनी याचा सहभागी व्हावं, संमेलनाचा आनंद घ्यावा. विशेषतः पालघर जिल्ह्यातले सगळे जे तरुण आहेत, सगळ्या कॉलेजमध्ये शिकणारे, त्यांनी याला अवश्य उपस्थिती लावली पाहिजे. त्यांच्या दृष्टीने त्यांच्या जगण्याच्या पुढच्या दिशा या संमेलनातून त्यांना कळाव्या, हा या संमेलनाचा आपला उद्देश आहे. म्हणून पालघर जिल्हा असो, ठाणे जिल्हा असो, यातल्या तरुणांचा सहभाग या ठिकाणी फार महत्त्वाचा आहे. त्यांच्यासाठी हे आयोजन आहे.